महिलांना फक्त आरक्षणच नाही तर यावेळेची महापौर सुद्धा महिलाच असेल, हे वक्तव्य केलंय माजी महिला काँग्रेस कमिटी अध्यक्ष अजंता यादव यांनी. बृहन्मुंबई महानगरपालिका यांची आरक्षण सोडत आज जाहीर झाली आणि दोनशे सत्तावीस जागांपैकी तब्बल एकशे चौदा जागा म्हणजे पन्नास टक्के जागा या महिलांसाठी राखीव होत्या. यावरच यावेळची महापौर सुद्धा महिला असेल असा विश्वास अजंता यादव यांनी व्यक्त केला.
खरोखर ही चांगली गोष्ट आहे, पण लोकांना हे विसरायचं नाही पाहिजे की ही जे आपल्याला महिला आरक्षणवर लढायची संधी भेटली आहे, हमारे आदरणीय राजीव गांधी आणि आदरणीय सोनिया गांधीच्यामुळे भेटली आहे. राजीव गांधी जेव्हा होते तेव्हा त्यांनी तेहतीस परिषद आरक्षण दिला आणि त्या तेहतीस परिषद आरक्षणमध्ये मी सुद्धा लढली होती दोन हजार सातमध्ये. त्यानंतर हमारी आदरणीय सोनिया गांधी जेव्हा यू पी एचे चेअरमॅन झाली होती तेव्हा तिने पन्नास टक्के आरक्षण दिला होता. त्या पन्नास टक्के परत एकदा मी दोन हजार बाराला मला संधी भेटली आणि मी जिंकलो. हे खूप चांगली गोष्ट आहे. आमची मुंबई महिला काँग्रेस, मुंबई काँग्रेसची अध्यक्ष पण आम्हाला आमची वर्षाताई गायकवाड आहे, ते पण एक महिला आहेत आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही हे इलेक्शन लढणार आहे आणि जिंकणार आहे. ऑब्विसली होणार, कारण आम-, आमचं जे शक्ती आणि ताकदनी जेव्हा महिला लढतील, महापौर पण महिला असलं पाहिजे.